नमस्कार, Sahyadri Rakshak न्यूजमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी शंकर धर्मा भिलारे हे 4 वर्षापासून अगदी घरातून गायब आहेत. त्यांच्या जीवाचं बरं वाईट झालं का नाही यासाठी आपण चांगल्या पद्धतीने त्याचा खल केला होता. त्यांची आई, त्यांच्या भाव यांच्याविषयी सुद्धा या संदर्भात आपण चर्चा केली होती. पण आज एखादा व्यक्ती 4 वर्षापासून गायब होतोय, तो सापडत नाही. एखाद्या ठिकाणी त्याला SIT, CID सारख्या चौकशा लावल्या जातात, पण या गरीब कुटुंबाची दखल फक्त Sahyadri Rakshak न्यूजमध्ये घेतली जाते. बाकीच्या बातमीदारांनी, न्यूज चॅनलनी याची दखल घेऊन हा माणूस जिवंत आहे का नाही याचा छडा लावण्यासाठी या गरीब कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशननं याची चौकशी केली का, त्याची माहिती काय दिली, हे त्यांच्या आईकडूनच आपण जाणून घेऊया. मला सांगा, नेमकं 8 ते 10 दिवसापूर्वी आपण भेटलो होतो आणि या संदर्भात माहिती घेतली होती. तुम्ही याच्यानंतर पोलीस स्टेशनला गेला का आणि तुम्हाला त्याच्या संदर्भात काय माहिती मिळाली?
काय माहिती देत नाही ती, चौकशीच नाही असं हे करूनच पाठवते ती. माहिती नाही, हे नाही, तर तशी मला माहिती पाहिजे माझ्या पोराची, माझ्या मुलाची मला काळजी आहे. मला माहिती द्यावं पोलीस स्टेशनने. किती दिवस असं मला तर पडायला लावणार आहे ती.
बर, तुम्ही पोलीस स्टेशनला गेला, त्यांनी काय सांगितलं नेमकं बाबा, काय पुढं?
काय सांगते ती, हायच आमची तपासणी चालू आहे आणि बघतोयच म्हणते ती, आम्हाला माघारी पाठवते ती. तेवढ्यातनं आमचं म्हणणं आहे की आम्हाला हे काहीतरी न्याय द्यावा.
मग जे कोण आरोपी आहे ती ह्याच्यात ज्याने हे केले त्यांची नावं तुम्ही सांगितलीत का त्यांना?
सांगतोय, नावं पण सांगतोय आम्ही ना, अजून पण मी सांगेन नावं. माझ्या लेकाला कुणी काय केलंय की मी अजून पण नावं सांगते, आणि तीच आरोपी आहे ती, मला दुसरी कोणीही नाही ती.
मग त्यांची चौकशी तर होते का त्यांची बाबा?
काय चौकशी आतापर्यंत काय बोलवते ती, निक त्यांना असं तसं म्हणलं की देते पाठवून त्यांना, आणि आम्हाला म्हणते हाय आमची चौकशी.
मग याच्यावर ह्या पोलीस स्टेशन नंतर, पंढरपूर नंतर तुम्ही पुढं कुठंपर्यंत गेला?
जाणार नाही आम्ही सोलापूरपर्यंत. आता मोहरच आम्हाला बघणं भाग आहे, सोलापूरपर्यंत आम्ही गेलो.
बर बर गेल्यानंतर तिथं काय केलं आता नेमकं काय केलं सोलापूरला जाऊन तुम्ही?
काय केलंय आम्ही सोलापूरला जाऊन तिथे दिलंय, सही शिक्का आणलंय. आता उद्या 26 जानेवारीला आम्ही इथं बसणार आहे, ह्याला उपोषणला बसणार आहे.
नमस्कार, मी शंकर भिलारेचा भाऊ. आज 4 वर्ष झाले शंकर भिलारे बेपत्ता असून त्याचा तपास अद्यापर्यंत होत नाही. माझे वडील त्यात गेले, आई आता जुरणे लागली आहे. माझ्या कुटुंबात दोन व्यक्ती आहेत. मला ही सरकारकडून न्याय मिळावा.
माझ्या आत्या, माझे दाजी आहेत. त्यांनी काल सोलापूरला जाऊन SP ऑफिसला निवेदन दिलेलं आहे उपोषणाचे. तरी माझे दाजी याच्यात गेलेत, त्यांचे वडील गेलेत, मामा गेलेत. आता आत्यानं आणि या दाजीने पण उपोषणाचा इशारा दिलेला आहे. तरी सरकारनं याची दखल घेऊन यांना न्याय द्यायचं काम करा.